शेतकरी मित्रांनो, द्राक्ष मण्यात पाणी उतरताना म्हणजेच द्राक्ष काढणीच्या एक महिना आधी त्यावर मधुर रंगची फवारणी करा. मधुर रंग हे विविध प्रकारे कार्य करणारे वैशिष्ट्यपूर्ण द्रावण असून त्याचा उपयोग डाळिंबांवर आणि द्राक्षांवर रंग आणि चकाकी येण्याकरता आणि गोडी वाढवण्याकरता होतो. मधुर रंगमुळे फळांची गोडी आणि ब्रिक्स वाढण्यासोबतच फळांचे वजन वाढते आणि त्यांच्या आकारात एकसमानता येते. अर्थात मधुर रंगमुळे आपल्याला मिळते निर्यातक्षम द्राक्षांचे उत्पादन आणि उत्तम बाजारभाव. फवारणीसाठी 5 मिलीलिटर मधुर रंग हे 1 लिटर पाणी या प्रमाणात वापरावे. पहिली फवारणी फळ काढण्याच्या 3 आठवड्या अगोदर, दुसरी फवारणी फळ काढण्याच्या 2 आठवड्या अगोदर, तिसरी फवारणी फळ काढण्याच्या 1 आठवड्या अगोदर करावी. मग लक्षात असू द्या, निर्यातक्षम द्राक्ष उत्पादनासाठी वैष्णवी बायोटेकचे मधुर रंग.